संपूर्ण महाराष्ट्रात एकूण 4 लाख हेक्टर जी काही जमीन आहे ही म्हणजे त्याच्यावरची पिकं जी आहेत ती पिकं पावसामुळे बाधित झालेली आहेत आणि याच्यामध्ये विशेषतः यवतमाळ, नांदेड, वर्धा, बीड, वाशिम वगैरे हा जो सगळा भाग आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त सर्कलमध्ये म्हणजे वाईड स्प्रेड अशा प्रकारचं नुकसान जास्तीत जास्त सर्कलमध्ये हे या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी नुकसान झालेलं आहे जनावरांचं आणि घरांचं किंवा लोक मृत्युमुखी काही प्रमाणात जिथे पडलेले आहेत या संदर्भात सगळे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि त्यांना निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे. उणे पद्धतीने त्यांना निधी विड्रॉ करता येतो. त्यामुळे कुठल्याही अशा प्रकारची घटना झाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत त्यांना करता येईल. प्राण्यांच्या संदर्भात असेल किंवा व्यक्तींच्या संदर्भात असेल किंवा घरांची पडझड असेल ते देखील सांगितलेलं आहे. काही ठिकाणी लोकांना तात्पुरत्या निवाऱ्यात जे हलवावं लागतं त्या ठिकाणी चांगली त्यांची जेवणाची सोय झाली पाहिजे, पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, अशा प्रकारचे आदेश देखील आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि पिकाचं जे काही नुकसान झालं आहे त्या संदर्भात एक इंटेन्सिव्ह अशा प्रकारचं पाहणी करून त्याचेही पंचनामे करण्याचे आदेश हे आपण दिलेले आहेत.